आशू काय करते?
काम.
कायचं काम करतं? करला कर काम कर. बोल बोल.
अंगावर चालला भाऊ, चालला आईच्या अंगावर भाऊ.
आईच्या अंगावर भाऊ चल ना.
काय
काळ काळ आताची कर बरं आशू काम आता. नमो बुद्धाय, जय भीम. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. ते कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर आमच्या काळ्या आईनं असा हिरवा शालू पांघरून बसली. आज हेच तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं की पेरणं झालं, पेरण्याच्या व्हिडिओला तुम्ही खरंच चांगला प्रतिसाद दिला, तसाच प्रतिसाद मला प्रत्येक व्हिडिओला द्या, हीच विनंती आहे तुमच्यासमोर. आता पेरण्याचा व्हिडिओ झाला, अजून त्याच्यावर जे नुकसान झालं आमचं, म्हणजे पेरल्यावर जे नुकसान झालं तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला, त्याच्यावर अजून एक व्हिडिओ शेअर केला. पण आत्ताचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल स्वतः की जे आमचं नुकसान झालं होतं, जे पाखरं आहेत, म्हणजे आता काळी आई आहे, काळी आई असंख्य प्राणी म्हणा, जीवजंतू म्हणा, यायले सगळ्याचं पोट भरते. असं नाही की आमचं शेत आहे, आमचं वावर आहे म्हणून ते आमचंच पोट भरत असेल असं नाही. ते शेतमावली आहे, त्या शेतमावलीत हजारो जीवजंतू असतात, तिच्या त्याचं पोट भरणं काम आहे. तर या शेतमावलीत आम्ही जे टाकतो त्यातलं अर्धं तर आम्हाला भेटते आणि अर्धं जे असते ते अर्धं काही जीवजंतू काही प्राणी हे यायचं पोट भरत जाते, त्याच्याबद्दल काही शंका नाही आणि आमचं मनही दुखत नाही, ठीक आहे, असो. पण इथं कसं आहे, आम्ही जे वावरात पेरलं होतं, जसं या साईड आमचं सोयाबीन पेरलं आणि फक्त एकरभरच आम्ही पराठी पेरली, जे या साईड पेरली, म्हणजे पहिल्यांदा पराठी पेरली. मामाजी असं बोलतात की बा मामाजीच्या काळात, म्हणजे ते जेव्हा 20-30 वर्षाचे होते त्यावेळी पराठी पेरल्या, म्हणजे पेरत जात वावरात. पण तेव्हापासून मग जे रोई, डुक्कर, अजून काही वावरातले जे वन्य प्राणी असतात त्याचा त्रास वाढला. ते त्रास वाढल्या कारणानं मग त्यानं काही दिवसानं पराठी पेरणं सोडली. मग तेच नाही तर मग कसं आजूबाजूनं एक आपण वेगळं पीक पेरलं आणि आपल्या आजूबाजूचे जे वावर आहेत, जे शेती आहे त्यानं काहीतरी वेगळंच पेरलं, तर मग कसं असते की सगळे प्राणी मग आपल्याच पिकावर अटॅक करतात. म्हणजे हे खायासारखं आहे का, मग आजूबाजूनं कोणत्याच पिकावर अटॅक नाही करायचा, मग हे वेगळं दिसते काहीतरी खायला तर मग त्याच्यावरच अटॅक करायचा.
मग ते तर ते म्हणजे आता वन्य प्राणी तर अटॅक करतातच, ते तर सोडा, पण जुन्या काळात म्हणतात चोऱ्याही भरपूर होत जात. आता जुन्या काळात कसं खायाची सोय होत, म्हणजे खायाची सोय कोणाची झाली नाही किंवा मग काही अडचण असली, काही कोणी बिमार असलं तर मग कसं कोणाच्या वावरात जायचं, काही पीक पाणी असलं का थोडंसं काढून घ्यायचं, चोरून घ्यायचं, ते एकटीक करायचं आणि घरचं आपलं भागवायचं. पण आता आता कसं तसं नाही. आताच्या काळात कसं प्रत्येक वेळी 24 तास असं म्हणा की 24 तास आताचे शेतकरी हे वावरातच राहतात. आता पहिले कसं होतं की शेतकरी आपले शेतात आपल्या वावरात काहीतरी पेरून द्यायचं, वरच्या पाण्याच्या भरवशावर ते पीक वर येत जाय आणि बाकीचे कसं घरच्याचं पोट भरलं पाहिजे म्हणून मग बाकीचं काहीतरी काम करायचं. मग यायचं कसं दिवसभर मग दुसऱ्याच्या वावरात काम करा, दुसऱ्याच्या कामाला जाण्यात सगळा दिवस गेला की मग आपल्या वावरात फक्त जायचं, एक वेळा चक्कर मारून यायचा. मग आता तेवढ्यापुरतंच तेवढ्यानंच तर होत नाही ना. मग त्याच्यानं कसं लई दिवस झाले, म्हणजे एक 30 वर्ष, 30-35 वर्ष झाले असं बोलतात मामाजी. 30-35 वर्ष झालं पराठी पेरणं बंद केली वावरात. तर इथं मग यावर्षी 30-35 वर्षानंतर पहिल्यांदा आता पराठी पेरली, ती मला हट्टानं पेरली. मी बोलली होती की असं पराठी पेरू यावेळी आपण म्हणून. तर इथं जे मागच्या वर्षीच्या जे तूर पेरली होती, या साईड तूर होती मागच्या वर्षी, तर त्या तुरीच्या काड्या काही होत्या, तर म्हणजे तेवढ्या वर आल्या होत्या पेरण्याच्यानं. तर मग तेच याच्यात मी बसली होती काहीतरी, आता गेलो म्हणून थोडंसं तरी काम करायला पाहिजे ना वावरात. तर तेवढ्याच काड्या मी याच्यात बसली होती की नाही मला येचू द्या म्हणून तेवढ्या काड्या, निदान घरी जाऊन ते पेटवण्याले कामा येतील.
काढला का टीटीचा व्हिडिओ? चांगला झूम करून काढला.
म्हणजे नाही का आता सगळ्याला माहीत आहे जसं की मी चुलीवर करतो म्हणून स्वयंपाक. तर आता कसं ते लाकडं, पावसाळा आहे, लाकडं एकदम पेटत नाहीत, मग पेटवण्यासाठी काहीतरी बारीक चिरीक काड्या पाहिजेत. तर मग ह्याच काड्या मी घेऊन गेली होती. आता हे अशा प्रकारे आमची पराठी निघाली होती, तुम्हाला दिसत असेल. थोडीशी झूम करून मी मगाशीच घेतली, या क्लिपमध्ये नाही आहे, झूम करून घेईल. तर इथं हे पराठी आता यावर्षी पाहू, यावर्षी पराठीचं पीक कसं येते. आता हे पराठी पेराचा कोणाचा विचार तर नव्हता, कारण आजूबाजूनं कोणी पेरली नाही. मग नंतर यांनी 2-4 जणांचा विचार घेतला, तर मग 2-4 जणांच्या विचारात मग याईनं मांडलं की बा यावर्षी आपल्याला पराठी पेरायची आहे. तर मग यायच्याच्यानं आमच्या वावराच्या आजूबाजूचे 2-3 वावरात त्याईने मग होकार घातला की बा तू पेरतं तर मग आम्हीही पेरू म्हणून, म्हणजे जेणेकरून आमचं सगळ्याचं लक्ष राहील, म्हणजे आमचं त्याच्या वावरात लक्ष राहील, त्याचं त्याच्या वावरात लक्ष राहील, म्हणजे कसं असं एकदम एकत्र करण्यासारखं आपण राहू बा.
पाय पाय मग
तर मग या हिशोबानं असं करून दोघं तिघांनी पराठी पेरली.
सोबत
आता हे पराठी पेरायचा जसा विचार नव्हता तुम्हाला सांगितलं. आता मला माहेराची गोष्ट जर केली ना, तर मला माहेराच्या इकडे सोयाबीन कमी, पराठीचं पीक जास्त घेतात, पराठी एक जास्त घेतात, कापसाचं पीक जास्त घेतात.
चाला चाल. आण ना मग डबल
मग ते कापसाचं पीक कसं असते की आता दिवाळीच्या दरम्यान तो कापूस समजा सुरुवात होते.
घाबऱ्या सोरे.
मग तो दिवाळीच्या दरम्यान कापूस सुरू झाला की तो एकदम मेपर्यंत चालते.
8 दिवसातून, 10 दिवसातून, 15 दिवसातून, म्हणजे 15 दिवसातून म्हणा की 12 दिवसातून म्हणा कापूस येते.
एवढं कुठंच घेते हे काय माहीत.
मग कसं 15 दिवसातून कापूस आला तर आपल्या खर्च पाण्यापुरते पैसे येतात, आरामात येतात.
ते बॉटल आण रे आजू.
कारण उन्हाळा असला की कामं नसतात सगळे इकडे तशी कंडिशन आहे. तर त्या कारणानं म्हणून मी पराठी पेराचा यावर्षी हट्ट केला होता की नाहीतरी आपलं सोयाबीन एक वेळा आलं की मग एकदम तूर येईपर्यंत 2-3 महिने आपल्या हातात रुपया नसते.
पराठी करते वाटते बंदुसलास.
मग कापूस जर पेरला तर आपल्या घरी दर 10 दिवसांना 12 दिवसांना आपल्या घरी कापूस 30-40 किलो का होईना, पण 30-40 किलो जरी आला आपल्या घरी कापूस तर तरी तो खर्च भागवण्यापुरता येते होते.
तूच पराठीवर बसली आहे. मग
म्हणून असा हट्ट मी केला होता. तर मग मला हट्टाच्या पोटी त्यानं एकरभर पराठी पेरून पाहू बोलले. तर मग इथं असं एकरभर इथं पराठी पेरली आणि जे म्या काळ्या येचून घेतल्या होत्या ते इथं बांधणं सुरू होतं. आता इथं थोडंसं अभाय आलं होतं, एक साईड अभाय आलं होतं आणि संध्याकाळी लय झाली होती. तर आत्याबाई बोलल्या होत्या की आशूसोबत आहे तर तू घरी चल. आता मी आज जसं ते इंधन डोक्यावर घेतलं तसं आशूने त्याची बॉटल डोक्यावर घेतली आणि निघाला होता.
<laughs> अशी नाही घेतलं डोक्यावर.
तर आशूचे बाबा एक साईड म्हणजे शूट करत होते, त्याला म्हणलं थोडं थोडं क्लिप एवढ्या शूट करा म्हणून.
हो ना, बाजूला आणि तो
आता या साईड दिसत असेल तुम्हाला, त्या साईड म्हणजे खंब्याच्या त्या साईड सोयाबीनच आहे, तूर सोयाबीन, आणि इकडे पूर्ण सोयाबीन आहे.
कट करू का? चालले. हा ना, तुया चाल देऊ ना.
जे आता मी जाऊ राहिली ज्या रस्त्यानं ते सगळं सोयाबीन आहे.
काही चप्पल.
आता या साईड जे सोयाबीन आहे सगळं, तर आशूच्या बाबाचा विचार आहे की तो ते सोयाबीन काढल्यावर तिथे एक तर गहू पेरतील, म्हणजे गहू तर पेरतीनच कंपल्सरी आहे, एक तर बॅग टाकतीनच गव्हाची, कारण वर्षभर गव्हाची म्हणजे गहू घरात असला म्हणजे वर्षभर टेन्शन नसते, म्हणून गहू तर पेरतीनच, पण झालं तर मग
हो, काढला नाव त्याचा आहे. करू का कट मग?
तो ना चप्पल तर आणू द्या.
हरभरा टाकतील, नाही तर मग कांदा टाकतील, असा त्याचा विचार होता. या साईड जे दिसते आता तुम्हाला या साईडचं असं म्हणणं आहे त्याचं की काही एक तर सोयाबीन आपलं एक तर
कल्लाच करू राहिला ते. जाय, बाय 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 करून आजी. पाणी नको सांडू. सांडू नको म्हटलं तर झालं. आजीला तरी द्यायचं असतं रे तेवढं पाणी.
पूर्ण गहू टाकायचा, नाहीतर मग अर्धा गहू टाकायचा, अर्धा कांदा, नाहीतर मग हरभरा, असं काहीतरी त्याचा विचार चालू आहे.
उचल ना त्याले.
ठीक आहे, इथं असं आमच्या वावरातलं पीक निघालं, बऱ्यापैकी चांगलं निघालं.
उचला त्याले, चला चला बरं, घ्या बरं, चला.
काही जागी अत्रे पडले, अत्रे म्हणजे जे दिसते तुम्हाला पतलं पतलं, तर काही जे नाही का जे सॉरी जे बी पाखरानं खाल्लं नाही ते चांगलं व्यवस्थित निघालं, आणि जे बी पाखरानं खाल्लं ते निघालं नाही, तर थोडंसं असं पतले पतले तासं निघाले, कुठे निघाले कुठे नाही निघाले, असं असं झालं थोडं थोडं. पण आता इथं ठीक आहे, व्यवस्थित आहे, आम्हाला तेवढ्यापुरतंही तेवढंही भेटलं तरी बस झालं, आमचं पोट भरलं. आमच्यासोबत अजून जे पाखरं जे जीवजंतू आहेत आमच्या वावरात आहेत त्याचंही पोट भरू दे, त्याच्यासोबत आमचंही पोट भरू दे. तर इथं आम्ही घरी निघालो होतो.
का हो?
हे जे अर्धा एकर आहे आमचं, हे अर्धा एकर पडीत आहे पूर्ण, हे काळाचं बाकी आहे अजून, तर ते थोड्या दिवसानं आम्ही काढू.
हे पडीत काळा लागते राजा. कसं लागले राजा मग चार पाच काळ्या असल्या तर.
तर इथं इंधन घेऊन आम्ही घरी जात होतो, तर जाताना थोडासा हा व्हिडिओ तुमच्यासाठी शूट केला. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
डायरेक्ट कोपऱ्या लोक आहे ना.
आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय.